नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
जत तालुक्यातील कोळगिरी येथे भरधाव वेगाने निघालेला ट्रक शेळा आणि मेंढ्यांच्या कळपात घुसला. यात सुदैवाने मेंढ्या राखणारी महिला बचावली आणि या घटनेत ट्रकच्या धडकेनं 4 मेंढ्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांचे पाय मोडले आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी, कोळगिरी येथील कांताबाई होरे या शेळ्या आणि मेंढ्या घेऊन डोंगर भागात निघाल्या होत्या. सकाळी 9च्या सुमारास भरधाव वेगाने निघालेला ट्रक MH 11 AL 848 मेंढ्यांच्या कळपात घुसला. या धडकेत 4 मेंढ्या उडून रस्त्याच्या कडेला जाऊन पडल्या आणि या अपघातातून कांताबाई होरे आणि अन्य मेंढ्या थोडक्यात वाचल्या. या अपघाताची माहिती मिळताच कोळगिरी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं जमा झाले आणि याच वेळी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज हे संख येथून जतला निघाले होते. त्यावेळी त्यांच्या समवेत मानवमित्र संघटनेचे सिद्धराया मोरे, पिटू मोरे, कोळगिरीचे पोलीस पाटील समाधान पोद्दार होते. ट्रकजवळ जखमी अवस्थेत मेंढ्या विव्हळत पडल्या होत्या, तर दुसऱ्या बाजूला ग्रामस्थ आणि ट्रक चालक यांच्यात वाद सुरू होता. वाद टोकाला चालला असल्याने हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी दोघांची समजूत काढली. ट्रक चालकाने दिलेलं नुकसान भरपाईची रक्कम कमी होती. अखेर वाद नको म्हणत तुकाराम बाबा महाराज यांनी नुकसान भरपाईत मदत नव्हे कर्तव्य म्हणत होरे कुटुंबियांना आर्थिक मदत केली. आणि यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले की तालुक्यातील वाढत्या अपघाताच्या घटना चिंताजनक आहेत. भरधाव रस्त्यावर भरधाव वेगानं जाणारी वाहने व्यवस्थित चालवणं गरजेचं आहे, अन्यथा मुक्या जीवांना आपला नाहक जीव गमवावा लागतो आहे. अशा घटना तालुक्यात होऊ नयेत. अशा घटनेवेळी शासनाने आणि प्रशासनाने तातडीनं पंचनामे करून मदत द्यावी, तसेच दानशूर व्यक्तींनी होरे कुटुंबियांना आर्थिक मदत करावी असं आवाहन केलं आहे.
आत्ताच कोळगिरी आणि जत या रस्त्यावरती एक भरधाव वेगाने ट्रक मेंढरामध्ये शिरला आणि त्यातले 4 मेंढरं म्हणजे पूर्णपणे दगावल्याच्या परिस्थितीमध्ये निर्माण झाले आहेत. तर श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या वतीने पुन्हा फुलाची पाकळी म्हणून मदत नाही तर करतोय म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना दिलोय. आणि ट्रकवाल्यांचा यांचा जो वाद होता त्यामध्ये जो समीकरण होतं ते बदल होतं, त्यातले कमी पडलेले पैसे भर घालून हे वाद कुठेतरी मिटून पोलीस स्टेशन केस कटलं हे न खेळता हे ह्या ठिकाणी मिटण्यात आले. पण त्यावरती एक गोष्ट महत्त्वाची लक्षात आले की रस्त्यावरती ॲक्सिडेंटचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात जत उमदी असेल या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढले की ह्याचं देखील येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाने त्यावरती गांभीर्यतेने आता जतमध्ये पण मोठ्या प्रमाणात रस्ता रोको चालू आहे. परशुराम मोरे त्या ठिकाणी आंदोलन करतात. तालुक्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचं जर ॲक्सिडेंटचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं, परवाच बघितलं तर जे मेंढपाळ आहेत हातावरचं पोट आहे आणि पोटाची खळगी भरण्यासाठी घरातून बाहेर पडायचं, दिवसभर रानामाळात फिरायचं आणि परत घरी जाताना ह्याच्यावरती देखील प्रशासकाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये असं कुठं अपघात घडला तर त्या मेंढपाळला त्यांनी काही इन्शुरन्स काढणे किंवा लिखाण काढणे अशा पद्धतीचं कुठली सुविधा त्या ठिकाणी नसते. तर तातडीने प्रशासकाने एक वेगळी विशेष बाब म्हणून त्या अशा मेंढपाळाला त्या ह्याला एक मदत म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याही माध्यमातून व्हावी. आणि माझी विनंती आहे की दानशूर व्यक्ती महत्त्वाच्या माध्यमातून तालुक्यातील अनेक मंडळी आहेत, त्यांनी या तुमचं नाव काय पूर्ण?
सिद्धू नागोखरे. सिद्धू नागोखरे.
सिद्धू नागू वगरे होरे, राहणार कोळगिरी, यांना मी ह्या ठिकाणी आपल्या सर्वांना मदतीचं आवाहन देखील.